Hello everyone, welcome back to my channel. आज ज्योत्स्ना मॅडम होत्या सुट्टीवर, त्यामुळे मला बोर होत होतं. मग मी ही ड्रॉइंग केली. तेवढ्यात लागली होती भूक. हे थोडंसं खाऊन घेतलं आणि झाली ऑफिसमधून निघायची वेळ. स्वामींचं दर्शन घेतलं आणि फ्रेश होऊन ऑफिसमधून निघालो. मी आणि पायल दोघी सोबत निघालो, गप्पा मारत मारत मारत. मग आम्ही पोहोचलो फायनली बस स्टॉपला. बस स्टॉपला पोहोचल्याच्या नंतर मला तिथं दिसला हा छोटासा चंद्रमा, चंदामामा. तो असा चंद्रकोरच्या आकारामध्ये आला होता. मला चंदामामा खूप आवडतो. मग आम्हाला तेव्हा फायनली बस भेटली. बस आज पळत पळत पकडली, पण बसला काय गर्दी नव्हती, बसायला जागा पण भेटली. बसमध्ये बसलो निवांत आणि मग पोहोचलो फायनली. पण पायलला लागलेली होती भूक. मग पायलने घेतली भेळ. तिला तिथेच खायची होती, पण त्यांनी चुकून पार्सल दिली. तेवढ्यात आम्हाला रस्त्यात दिसली पूजा. पूजाला आवाज दिला, पण तिने काय बघितलंच नाही. रूमवर आले, फ्रेश झाले मस्तपैकी. पायल भेळ खात होती. मग थोडीशी भेळची पण टेस्ट केली आणि पालक पराठ्याच्या तयारीला लागलो. आज जेवणामध्ये होते गरमागरम पालकचे पराठे. पालक स्वच्छ धुवून घेतला. पालक धुताना मीठ टाकून धुवायचा, म्हणजे स्वच्छ निघतो. पायलनी पालक मस्तपैकी मला बारीक एकदम चिरून दिला. मी तोपर्यंत लागले बाकीच्या तयारीला. गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये लागेल तेवढं अंदाजे बेसन पीठ टाकलं. बेसन पिठाने छान चव येते पालक पराठ्याला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतरनं टाकलं त्यामध्ये ओवा, जिरे, चवीनुसार मीठ आणि तिखट. तोपर्यंत पायलचा पालक चिरून झाला होता. मग तो पालक पण पटकन पराठ्याच्या पिठामध्ये टाकला. बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली मिरची, हिरवी मिरची चवीसाठी टाकली होती आणि ते सगळं एकत्र करून घेतलं होतं. माझ्याकडून ते थोडंसं असं पातळ झालं होतं पीठ, पण ठीक आहे, ते ॲडजस्ट केलं. आणि मग आम्ही लागलो पराठे करायला. गरमागरम असे पराठे एकदम असं साजूक तूप टाकून मस्त खरपूस गरमागरम भाजून घेतले आणि झाले आमचे सगळे पराठे करून. पराठे केले, थोडीशी गरमी होत होती, मग गॅलरीमध्ये येऊन बसलो. 5-10 मिनटं गॅलरीमध्ये बसलो आणि वापस जेवायला गेलो. जेवण केलं आणि परत वापस गॅलरीमध्ये येऊन बसलो. आजसाठी एवढंच. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा. Till then, tata, bye bye.